सर सर आज तुम्ही इथं आलात. खऱ्या अर्थानं आपण नेहमी असं म्हणतो की मराठी मराठी सिनेमा खूप वर चाललाय आणि आता स्वातंत्र्यवीर सावरकरांवर हिंदीमधून आता मराठीत तो प्रदर्शित झाला, किती आनंद होतो तुम्हाला?
मला अतिशय आनंद आहे. मी खरं म्हणजे रणदीप हुडाजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सावरकरांवर, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सत्य सांगणारा सिनेमा समोर आणला. कारण इतिहासाने आणि विशेषतः काँग्रेसी इतिहासकारांनी आणि लेफ्टिस्ट इतिहासकारांनी सर्वात जास्त अन्याय जर कुठल्या एका स्वातंत्र्य सेनानींवर केला असेल तर ते स्वातंत्र्यवीर सावरकर होते. आणि <clears throat> त्यांची जी खरी कहाणी आहे, त्यांचं जे खरं कॉन्ट्रीब्युशन आहे, या सिनेमाच्या माध्यमातनं रणदीप हुडाजींनी ते आपल्यापर्यंत आणलेलं आहे. आणि मला आज याचा अधिक आनंद आहे की हिंदीमध्ये रिलीज झाल्यानंतर लोकांना तो आवडत असताना त्यांनी मराठीमध्ये देखील तो आणला. मराठी माणसाकरता स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं स्वप्न आहे की जे प्रत्येक मराठी माणूस पाहतोच. आणि हा सिनेमा मराठीमध्ये रिलीज होत असताना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि मी सर्वांना अपील करणार आहे की हिंदीमध्ये बघा, मराठीमध्ये बघा, पण प्रत्येकाने खरा इतिहास जर देशाचा जाणून घ्यायचा असेल, आपले खरे हिरोज कोण आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा सिनेमा बघितलाच पाहिजे, असं माझं सगळ्यांना आव्हान आहे.
सर, आपण नेहमी असं म्हणतो.